सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय होता की पुणे कारागृहाबद्दल सर कट ऑफ सांगा, अंदाजित कट ऑफ कधी लागेल, त्याच पद्धतीनं ग्राउंड कधी सुरू होणार, हे सगळं विश्लेषण विद्यार्थ्यांचे प्रश्न वारंवार होते. तर त्या विद्यार्थ्यांना मान देऊन आज आपण पुणे कारागृहाचा कट ऑफ जो काही ग्राउंड व्हायचा आहे अजून, त्याच्या अगोदर तुम्हाला कमीत कमी एक अंदाज येईल की आपल्याला एवढे जरी मार्क पडले तरी आपलं जे काही सिलेक्शन आहे पुढच्या लेखीसाठी ते होऊ शकतं. पण त्याच्या अगोदर एक सूचना सांगतोय तुम्हाला की परवा दिवशी CP Mumbai police कॉन्स्टेबलबद्दल तिन्ही कट ऑफ एकाच दिवशी तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत, की ज्याच्यामध्ये CP Mumbai police constable male female all सगळे जेवढे असेल तेवढे, त्या पद्धतीने ड्रायव्हर सुद्धा आणि त्या पद्धतीने कारागृहाचं सुद्धा तिन्ही कट ऑफ तुमच्यापर्यंत दिलेले आहेत. तुम्ही पाहायला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्याच्यावरती पहिला असेल व्हिडिओ CP Mumbai कॉन्स्टेबलचा, मुलांचा मुलींचा सोबत सगळ्या कास्ट आणि प्रत्येक कास्टच्या प्रत्येक समांतर आरक्षणाचा जागा आणि प्लस त्याचा कट ऑफ अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण आपल्या व्हिडिओमध्ये आपण दिलेलं आहे. ते या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघून घ्यायचं आहे. सुरुवातीला विनंती करतोय की अशा महत्त्वपूर्ण आणि ऑथेंटिक चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला ही शेवटपर्यंत मिळत राहील. सो पुणे कारागृहाचा कट ऑफ बद्दल वारंवार प्रश्न येत होते. सो पुणे कारागृहाचा कट ऑफ आपण आता इथून पुढे बघणार आहोत. एक विनंती करतोय, कट ऑफ हा कशा पद्धतीने बनवला जातो याचं थोडंसं मी तुम्हाला मार्गदर्शन करतोय आणि then मग आपल्याला पुढे जायचं आहे. तर जो काय कट ऑफ आहे ते कट ऑफ एकंदरीत रिक्त असणाऱ्या जागा म्हणजे जागा किती पडलेत. फॉर एक्झाम्पल पुणे कारागृहाला एकंदरीत 513 जागा आहेत, तर 513 जागा या एकाच कास्टला नाहीत, तर सगळ्या कास्टला सगळ्या समांतर आरक्षणाला सकट या जागा आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे तुमच्या कास्टला तुमच्या समांतर आरक्षणाला जेवढ्या काही जागा आहेत त्याला आलेले आवेदन अर्ज असतील, या दोन्ही गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. त्या पद्धतीनं कॉम्पिटिशन असेल, कॉम्पिटिशन कशा पद्धतीनं आहे, त्याच पद्धतीनं क्लायमेट कशा पद्धतीनं आहे. जसे की आता जर CP मुंबईचं आपण बघितलं तर कॉन्स्टेबलचं सुरुवातीचं 11 तारखेपासूनचं ग्राउंड ते पाठीमागं जवळजवळ 22-21 तारखेपर्यंत एकदम कंटिन्यू एकदम चांगलं झालेलं होतं, एकदम कोरडं वातावरण होतं आणि लगेच 3 दिवस झालं पाऊस पडलाय, परत मुलांचे त्रास होत आहेत वारंवार. म्हणजे याच्यामुळे काय होणार आहे, या 3 दिवस ज्यावेळी पाऊस लागला त्यावेळी मुलांना मार्क कमी पडलेले, ही वस्तुस्थिती सांगतोय तुम्हाला मुंबईमधली. त्याच पद्धतीनं क्लायमेटचा विषय सुद्धा खूप महत्वाचा असतोय. त्यानंतर खूप महत्वाचा विषय की डबल अर्ज कॅन्सल झाल्यामुळे जे काही हे होती अर्जांची संख्या होती ती डिवायडिंग झाली आणि कॉम्पिटिशन एक 10% का होईना पण कमी झालेली होती, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकंदरीत ह्या गोष्टी सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला विचारात घ्याव्या लागतात कट ऑफ बनवत असताना. आणि पाठीमागचा कट ऑफ कशा पद्धतीने लागला, किती जागा होत्या, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच तुमच्यापर्यंत हा कट ऑफ बनवला जातो किंवा कट ऑफ हा अशा पद्धतीने बनवावा लागतो, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो खूप महत्वाचा विषय होता की कट ऑफ कशा पद्धतीने लागणार, कट ऑफ कसा बनवतात हे पण तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट, कट ऑफ आता सांगत आहे कमीत कमी एक कमी मार्क होऊ शकतो किंवा एक मार्क वाढू शकतो. कट ऑफ हा असाच लागणार आहे, पण एक मार्क कमी जास्त होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो ज्या ज्या मुलांना मी कट ऑफ सांगतोय त्यांना विनंती करतोय की तुम्ही 2 ते 3 मार्क मी जेवढा कट ऑफ सांगतोय तुमच्या कास्टचा असेल, तुमच्या समांतर आरक्षणाचा असेल, 2 मार्क कमीत कमी जास्त घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमची पॉसिबिलिटी आहे जे की लेखीसाठी ती वाढून जाईल, तुमची पॉसिबिलिटी वाढून जाईल, तुम्हाला वर्दीची शक्यता जी आहे ती सुद्धा वाढून जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं कट ऑफच्या बाबतीत ह्या गोष्टी महत्त्वाच्या तुमच्यासाठी सांगितल्या की तुम्ही अशा पद्धतीनं तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. बघायला गेलं तर पुणे कारागृह पोलीस भरती 2022-23 कट ऑफ बद्दल बोलणार आहे. एकंदरीत ज्या जागा आहेत त्या 513 जागा आहेत. तर आपण बघणार आहोत open, SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC आणि EWS या सगळ्या कास्टचा कट ऑफ. त्याच पद्धतीनं या प्रत्येक कास्टचा प्रत्येक समांतर आरक्षण जे आहे रिझर्वेशन त्याचा सुद्धा कट ऑफ आपण या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघणार आहोत की त्याच्यामध्ये मुलांचं किती लागेल, मुलींचं किती लागेल, खेळाडूचं किती लागेल, प्रकल्पग्रस्ताचं किती लागेल, भूकंपग्रस्ताचं किती लागेल, एक्समॅनचं किती लागेल, पदवीधर अंशकालीनचं किती लागेल, नंतर होमगार्डचं किती लागेल आणि अनाथचं किती लागेल, अशा प्रत्येक कास्टचा प्रत्येक समांतर आरक्षणाचा कट ऑफ आपण आता बघणार आहोत. तर पहिला बघूयात आपण प्रत्येक कास्टला जागा किती होत्या, तदनंतर प्रत्येक समांतर आरक्षणाला जागा किती होत्या हे मी तुम्हाला सांगणार आहे सुरुवातीला. सो एकूण जागा 513 होत्या, त्यापैकी ओपनसाठी 168 जागा, SC कास्टसाठी 72 जागा, ST साठी 45 जागा, VJA साठी 9 जागा, नंतर NTB साठी 10 जागा, NTC साठी 7 जागा, NTD साठी 8 जागा, SBC साठी 5 जागा, OBC साठी 87 जागा, SEBC साठी 51 जागा आणि EWS साठी सुद्धा 51 जागा होत्या, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं आपण सगळ्या समांतर आरक्षणाचे आपण बघणार आहोत. त्याच्या अगोदर मुलांचं किती बघूयात, तर मुले 144 जागा, मुली 154 जागा होत्या. खेळाडूसाठी 25 जागा आहेत. ओव्हरऑल सगळ्या कास्टचे सगळे जे 5% आरक्षणाचे खेळाडू आहेत ते सगळ्या कास्टचे सगळे मिळून एकंदरीत 25 खेळाडू लक्षात ठेवायचं जागा. प्रकल्पग्रस्तांसाठी 25 जागा आहेत, भूकंपग्रस्तासाठी 9 जागा आहेत, एक्समॅनसाठी 78 जागा आहेत, पदवीधर अंशकालीनसाठी 53 जागा आहेत, होमगार्डसाठी 25 जागा आहेत आणि अनाथसाठी ओव्हरऑल 1% त्यांचं रिझर्वेशन असते. ओव्हरऑल होमगार्ड अनाथसाठी 5 जागा आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं एकूण जागा, एकूण कास्टच्या जागा प्लस समांतर आरक्षणाच्या सर्वच्या सर्व जागा एवढ्या एवढ्या होत्या. आता आपण बघणार आहोत की जे काही तुमच्या प्रत्येक कास्टच्या प्रत्येक समांतर आरक्षणाच्या जे काही जागा आहेत त्याचं कट ऑफ, जागा किती त्याचं कट ऑफ, प्रत्येक समांतर आरक्षणाचा प्रत्येक कास्टचा जे काय जागा असतील ते मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये बघायला गेलं तर जवळजवळ 12 ते 15 ठिकाणी 0 0 जागा आहेत, 12 ते 15 ठिकाणी 0 0 जागा आहेत, तर त्याचा कट ऑफ लागू शकत नाही.
त्याचा कट ऑफ लागू शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो तिथं काहीतरी दुसरे काही पण सांगणं हे चुकीचं आहे. त्यामुळं विश्लेषण हे प्रॉपर असावं, त्याच्यावरती स्टडी असावा, त्याच्यावरती एक्सपिरियन्स असावा, तरच मार्गदर्शन करू शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. गेले 15 वर्ष याच्यामध्ये असल्यामुळं प्रॉपर नियोजन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम हे मी प्रामाणिकपणे करतोय. सो अशा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं व्हॉट्सअप ग्रुप आहे नवीन तयार केलेला, आजपर्यंत तुम्ही जर जॉईन केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याच्यावरती तुम्ही काय करायचं, व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करायचं आहे, लक्षात ठेवा. आपण कट ऑफकडे येऊयात, बघूयात मुलांसाठी जे मुले आहेत त्यांचा कट ऑफ बघणार, सर्व कास्टचे सगळ्या मुलांचा कट ऑफ बघणार, then सर्व कास्टच्या सर्व मुलींचा कट ऑफ बघणार, नंतर सर्व कास्टचा सर्व खेळाडू, म्हणजे अशा पद्धतीने सर्व कास्टचे सर्व समांतर आरक्षणाचे कट ऑफ आपण सुरू करतोय. तर मुले पहिला ओपन मुलांसाठी जे जागा आहेत ते 49 जागा आहेत, त्यांचा कट ऑफ जाईल 38 ते 40. SC साठी 19 जागा आहेत, त्यांचा कट ऑफ जाईल 36 ते 38. ST मुले 12 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. VJA साठी 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. NTB साठी एकच जागा होती, एकच जागा आहे NTB साठी, तर त्याचा कट ऑफ हाय जाईल 38 ते 40च्या दरम्यान जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. NTC 3 जागा होत्या, कट ऑफ जाईल 38 ते 40. NTD साठी 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. SBC साठी एकच जागा होती मुलांसाठी, कट ऑफ जाईल 38 ते 40. OBC साठी 25 जागा होत्या, तिचा कट ऑफ जाईल 38 ते 40. SEBC मुलांसाठी 13 जागा होत्या आणि EWS मुलांसाठी 13 जागा होत्या. दोन्ही कास्टसाठी मुलांसाठी कट ऑफ जाईल 32 ते 34च्या दरम्यान, 32 ते 34च्या दरम्यान हा कट ऑफ जाणार आहे. हे झालं मुलांचं पूर्णपणे. आता आपण मुली घेणार आहोत. मुलींसाठी 30% आरक्षण आहे, 30% जागा ह्या मुलींसाठी असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं ओपन फिमेल जे आहेत, ओपन मुली, त्यांचा कट ऑफ जाईल 38 ते 40. SC मुली 22 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. ST मुली 14 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. VJA मुली 3 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. NTB मुली 3 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. NTC साठी 2च जागा होत्या, तो NTC साठी 2 जागा असल्यामुळे त्याचा कट ऑफ जाईल 36 ते 38. NTD साठी 2 जागा होत्या, त्यासाठी कट ऑफ जाईल 36 ते 38. SBC साठी 2 जागा होत्या, कट ऑफ जाईल मुलींसाठी 2 जागा होत्या, SBC मुली 36 ते 38. OBC साठी मुली जवळजवळ 26 जागा होत्या, तर कट ऑफ जाईल 38 ते 40. SEBC साठी 15 जागा होत्या आणि EW साठी सुद्धा 15 जागा होत्या मुलींसाठी, त्याचा कट ऑफ जाईल 32, 33, 34च्या दरम्यान. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं मुलींचा सगळ्या कास्टचा सगळं कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तदनंतर खेळाडू 5% जागा या खेळाडूंसाठी असतात. सो ओपन जे खेळाडू आहेत, ओपन खेळाडूसाठी 8 जागा होत्या, त्यांचा कट ऑफ जाईल जवळजवळ 36 ते 38च्या दरम्यान जाणार आहे.
तदनंतर SC खेळाडू 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34. ST 2 जागा होत्या खेळाडू, 32 ते 34च्या दरम्यान कट ऑफ जाणार आहे. VJA 0 जागा होत्या, VJA 0 जागा होत्या. VJAच्या मुलांनी किंवा पुढे सांगतोय VJA, NTC, NTD आणि SBC 0 जागा आहेत, 0 जागा आहेत. कशासाठी? स्पोर्ट्ससाठी. तर या मुलांनी फॉर्म भरला असेल तर त्यांना दावा मिळतोय ओपनच्या स्पोर्ट्सच्या मुलांचा, 0 जागा असल्यामुळे. त्यांनी जर मेरिट मारलं ओपनच्या स्पोर्ट्सच्या मुलांचं तर त्यांना तिथं निवड होणार, नसेल तर मग त्यांना डायरेक्टली जे काही त्यांची कास्ट आहेत 0 जागेची, म्हणजे VJAचे 0 जागा आहेत स्पोर्ट्सच्या, त्यामुळे त्यांना एकतर VJAचं ओपनचं कट ऑफ मारायला पाहिजे किंवा ओपनच्या स्पोर्ट्सचा कट ऑफ मारायला पाहिजे किंवा ओपनच्या नॉर्मल मुलं जे आहेत रेग्युलर त्यांचा कट ऑफ मारायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. तर त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं, नसेल तर नाही होणार. NTD एक जागा होती स्पोर्ट्ससाठी, 34 ते 36 मिनिट लागणार. NTC 0 जागा, कट ऑफ नाही. NTD 0 जागा, कट ऑफ नाही. SBC sports 0 जागा, कट ऑफ नाही. तदनंतर OBC स्पोर्ट्ससाठी 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. तदनंतर SCBC 3 जागा होत्या आणि EWS सुद्धा 3 जागा होत्या स्पोर्ट्ससाठी, कट ऑफ जाईल 30 ते 32 मार्कांवरती. प्रकल्पग्रस्तासाठी 5% जागा असतात. तर आपण बघणार आहोत की ओपन प्रकल्पग्रस्त 8 जागा होत्या, कट ऑफ जाईल जवळजवळ 36 ते 38 मार्कांवरती. तदनंतर SC प्रकल्पग्रस्त 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. नंतर ST साठी 2 जागा होत्या प्रकल्पग्रस्तांसाठी, तर ST प्रकल्पग्रस्तांसाठी 2 जागा असल्यामुळे 34 ते 36 मार्कांवरती त्यांचा कट ऑफ जाणार आहे. VJA साठी प्रकल्पग्रस्त 0 जागा आहेत, कट ऑफ लागणार नाही. NTB प्रकल्पग्रस्त 1 जागा आहे, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. NTC, NTD आणि SBC प्रकल्पग्रस्त एक सुद्धा जागा नाही, कट ऑफ लागणार नाही. त्यानंतर OBC प्रकल्पग्रस्त 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल जवळजवळ 34 ते 36 मार्कांवरती. SCBC आणि EWS प्रकल्पग्रस्त प्रत्येकी 3-3 जागा होत्या, कट ऑफ जाईल जवळजवळ 30 ते 32 मार्कांवरती. नंतर भूकंपग्रस्तांसाठी 2% जागा असतात. तर बघूयात आपण ओपन भूकंपग्रस्तांसाठी 3 जागा होत्या, तर ओपनच्या भूकंपग्रस्तांच्या 3 जागा असल्यामुळे त्यांचा कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. SC भूकंपग्रस्त एकच जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. ST भूकंपग्रस्त एकच जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. VJA भूकंपग्रस्त, NTB भूकंपग्रस्त, NTC भूकंपग्रस्त, NTD भूकंपग्रस्त, SBC भूकंपग्रस्त 0 जागा होत्या, त्यामुळे कट ऑफ लागणार नाही.
तदनंतर OBC भूकंपग्रस्त 2च जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. SCBC आणि EWS साठी प्रत्येकी एक जागा होती, तर भूकंपग्रस्त SCBC cut off जाईल 32 ते 34 मार्कांवरती. चला तर एक्समॅनसाठी बघूयात आपण. एक्समॅनसाठी 15% जागा असतात किंवा 15% रिझर्वेशन त्यांचं असतं. तर आपण बघूयात ओपन एक्समॅनसाठी 25 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. SC एक्समॅनसाठी 11 जागा होत्या, तर त्यांचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. ST एक्समॅनसाठी 7च जागा आहेत, कट ऑफ जाईल जवळजवळ 36 ते 38 मार्कांवरती. नंतर VJA साठी एकच जागा होती, VJA एक्समॅनसाठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. NTB एक्समॅनसाठी 2 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34 मार्कांवरती. NTC एकच जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. NTD एकच जागा होती एक्समॅनसाठी, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. SBC एकच जागा होती एक्समॅनसाठी, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. नंतर OBC एक्समॅनसाठी 13 जागा होत्या, कट ऑफ जाणार आहे 36 ते 38 मार्कांवरती. तदनंतर SCBC 8 जागा होत्या, तर 8 जागा असल्यामुळे यांचा कट ऑफ जाईल 32 ते 34 मार्कांवरती. त्याच पद्धतीने EWS सुद्धा 8 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34 मार्कांवरती. हे झालं एक्समॅनचं सगळ्या कास्टचा जो कट ऑफ आहे तो तुम्हाला सांगितलेला आहे. तदनंतर पदवीधर अंशकालीनसाठी ओपन पदवीधर अंशकालीनसाठी 17 जागा होत्या, कट ऑफ जाईल जवळजवळ 36 ते 38 मार्कांवरती. तदनंतर SC पदवीधर अंशकालीनसाठी 7 जागा होत्या, कट ऑफ जाईल जवळजवळ 34 ते 36 मार्कांवरती. तदनंतर ST पदवीधर अंशकालीनसाठी 5 जागा होत्या, कट ऑफ जाईल जवळजवळ 34 ते 36 मार्कांवरती. तदनंतर VJA एक जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. तदनंतर NTB एक जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. NTC सुद्धा एकच जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. तदनंतर NTD साठी एक जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. SBC पदवीधर अंशकालीनसाठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. OBC पदवीधर अंशकालीन 9 जागा होत्या, कट ऑफ जाईल जवळजवळ 34 ते 36 मार्कांवरती यांचा कट ऑफ जाणार आहे. तदनंतर SCBC आणि EWS साठी 5-5 जागा होत्या, कट ऑफ जाईल 30 ते 32 मार्कांवरती. हा झाला पदवीधर अंशकालीनचा सगळ्या कास्टचा कट ऑफ. त्या पद्धतीने होमगार्ड आहे, 5% आरक्षण असते होमगार्डला. ओपन होमगार्ड बघूयात, 8 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. नंतर SC home guard 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38 किंवा सॉरी 34 ते 36 मार्कांवरती. नंतर ST सुद्धा 2 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. VJA home guard 0 जागा, कट ऑफ लागणार नाही. NTB home guard 1 जागा होती, कट ऑफ जाणार जवळजवळ 34 ते 36 मार्कांवरती. NTC, NTD, SBC 0 जागा आहेत, कट ऑफ लागणार नाही. तदनंतर OBC साठी जे काही होमगार्ड आहे ते 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36 मार्कांवरती. त्यानंतर SEBC आणि EWS प्रत्येकी होमगार्डसाठी 3-3 जागा होत्या, कट ऑफ हा 32-33 मार्कांवरती जाणार आहे. 32 किंवा 33 किंवा 32 ते 34 मार्कांवरती हा होमगार्डचा कट ऑफ जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर अनाथचं 1% आरक्षण आहे. तर अनाथसाठी किती जागा आहेत आपण बघणार आहोत. पहिला अनाथसाठी लक्षात ठेवायचं, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय जो आहे अनाथसाठी 2022चा, त्यात शासन निर्णयानुसार प्रत्येक पद भरतीतील 1% जागा ह्या या अनाथ मुलांसाठी असतात. सो त्यांना टोटल पुण्यासाठी 513 जागांपैकी जवळजवळ 5 जागा या अनाथ मुलांसाठी आहेत आणि त्यांचा सुद्धा कट ऑफ जाईल 28 ते 30 मार्कांवरती. 28 ते 30 मार्कांवरती जे अनाथचा कट ऑफ आहे तो अशा पद्धतीने जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर हा कट ऑफ आहे, प्रत्येक जागा सांगितली किती जागा होत्या प्रत्येक कास्टला, प्रत्येक समांतर आरक्षणाला आणि त्याच्यासोबत त्यांचा कट ऑफ, अशा पद्धतीने पूर्ण विश्लेषण लक्षात ठेवायचं. पूर्ण विश्लेषण तुमच्यासमोर मी आता दिलेलं आहे. तुम्हाला विनंती करतोय की तुम्हाला कमीत कमी एवढे मार्क तर घ्यायला पाहिजेत, तर तुमचं सिलेक्शनची पॉसिबिलिटी जास्त आहे. कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क घेतले तर तुमचे सिलेक्शनची पॉसिबिलिटी जास्त आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय आहे की कारागृह असू दे किंवा कुठं पण असू दे, जवळजवळ जे काही पोलीस भरती आहे त्यापैकी 11 ते 12 हजार मुलांचं जॉईनिंग आता काही दिवसांमध्ये होऊन जाईल. फक्त मुंबई आणि पुण्यातले काही घटक सोडले तर बाकीच्या मुलांचे जॉईनिंग सुद्धा जवळ आलेले आहे. त्यामुळे ती मुलं जी कॉम्पिटिशनमध्ये टॉपला होती फिजिकलला वगैरे, ती सगळी निघून गेलेली आहेत. आणि कारागृहाला कॉन्स्टेबलला सिलेक्शन झालेला, परत चालकला सिलेक्शन झालेला मुलगा कारागृहाला येत नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ती जी टॉपरची मुलं होती ती निघून गेलेली आहेत आणि तुमच्यासोबतची जी काही इकडं कॉम्पिटिशन होती 10% कॉम्पिटिशन ती कमी झालेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही उर्वरित मुलं आहेत त्यांचं सिलेक्शनची पॉसिबिलिटी ही कारागृहाला जास्त आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण कोणत्याही पद्धतीने आळस न करता लवकरात लवकर चांगलं ग्राउंड करा, चांगलं प्रॅक्टिस करायचं आहे आणि चांगले गुण मार्क पाडून तुम्हाला लेखीसाठी क्वालिफाय व्हायचं, एवढं लक्षात ठेवायचं. पुण्याचं ग्राउंड अजून पण अपडेट घेतली तर या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सुरू होणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. अजून सुद्धा अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला मी करणार आहे. पण ग्राउंड कधी पण होऊ दे, तुम्हाला मार्क चांगले पडायला पाहिजेत, सोबत लेखीचा सुद्धा अभ्यास करा. त्यामुळे सगळ्या गोष्टी या फॉलो करायला विसरायचं नाही. त्याच पद्धतीनं हा कट ऑफ आवडला असेल तर एक विनंती करतोय की या व्हिडिओला लाईक करा. ज्यांना ज्यांना आवडला त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी लाईक करा. ज्यांना ज्यांना वर्दी पाहिजे त्या त्या सर्व विद्यार्थ्यांनी लाईक करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांना वर्दीचं हे घेतले, विडा उचलला, त्या सर्वांनी लाईक, शेअर, कमेंट सुद्धा करायला विसरू नका. त्या पद्धतीनं सबस्क्राईब पण करायचं आहे. त्याच पद्धतीनं जे काही व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे लिंक, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हायचं आहे सर्वांनी. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, सर्व विद्यार्थ्यांसाठी कट ऑफ बनवलेला आहे पूर्ण, सगळ्या सगळ्या मुलं मुली सगळे समांतर आरक्षण आणि सगळे कास्ट वाईज सगळे तुमच्यापर्यंत हे कट ऑफ दिलेलं आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना लक्षात ठेवायचं, आता नाही तर कधीच नाही. माझं वाक्य कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं. ग्राउंडला मॅक्झिमम मार्क पडायचे लक्षात ठेवायचं. कमीत कमी होमग्राउंडला जेवढे पडतात त्या होमग्राउंडच्या मार्कांच्या बरोबर तुम्हाला मार्क पडायला पाहिजेत आणि जास्त पडले तर अजून सुद्धा चांगला आहे. ठीक आहे. सो तुमचे जे प्रश्न होते त्या प्रश्नांसाठी हे मी पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. त्यासोबत ह्या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दोन महत्त्वाचे व्हिडिओ येतील. मुंबई कॉन्स्टेबल, मुंबई ड्रायव्हरचं कट ऑफ सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी लागणार, त्याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये पुण्याचं सुद्धा ग्राउंड चालू होऊन जाईल. सो सर्व विद्यार्थ्यांना शेवटी मी शुभेच्छा देतोय. आजपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांना पण एक विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.